awazkasmadecha. ओमनी कार व ट्रॅक्टरचा भीषण अपघात. अपघातात 5-6 महिला पुरुष जखमी. नांदुरी अभोणा रस्त्यावर झाला अपघात. ओमनी कारचा अपघातात झाला चक्काचूर. कळवण तालुक्यातील नांदुरी अभोणा रस्त्यावर काल दिनांक 16 सप्टेंबर रोजी रात्री 7:30 वाजता नांदुरी गावाजवळ भीषण अपघात झालाय. वेगानं येणारी ओमनी कार क्रमांक MH 15 DC 5073 व समोरून येणारा ट्रॅक्टर यांच्यात झालेल्या धडकेत ओमनी कारचा अक्षरशः चक्काचूर झाला आहे. या अपघातात 5 ते 6 महिला व पुरुष जखमी झाले असल्याची माहिती समोर येते. सुदैवानं या अपघातात मोठी जीवितहानी टळली आहे. नांदुरी ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केलं व जखमींना नांदुरी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल करण्यात आले. अपघातामुळे रस्त्यावर वाहतूक कोंडी झाली होती, मात्र स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीनं ती सुरळीत करण्यात आली. घटनास्थळ हे उतार व वळण असल्यानं चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात झाल्याचं प्राथमिक कारण पुढे आलं आहे.